येणाऱ्या निवडणूकमध्ये सज्ज राहा, राजकुमार बडोले. भारतीय जनता पक्षाची मंडल बैठक गोरेगाव येथे संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. नुकताच संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीवर मंथन करण्यात आले. निवडणुकीत जय पराजय होतच असतात, मात्र आपण खचून न जाता जोमाने पुढील निवडणुकींसाठी सज्ज राहिले पाहिजे. मोदीजींचा लोककल्याणकारी योजना घरोघरी नेल्या पाहिजे, असे मत त्यांनी व्यक्त केले. आपण जर विरोधकांची भाषणे ऐकली तर आपल्याला एक लक्षात येईल की मोदीजींनी केलेल्या कामावर कोणीच बोलत नव्हते आणि जेव्हा विरोधकांना काही मुद्दाच उरला नाही तर त्यांनी शेवटी जनतेला भीती दाखवून खोटे बोलून मते मिळवली. परीक्षेत नकल करून पास होता येते, मेरिटमध्ये येता येत नाही आणि याच अनुषंगाने विरोधकांचा अप्रचार त्यांना काही जागा वाढवून देऊ शकला. खोट्या प्रचाराने सत्ता प्राप्त होत नसते. त्यामुळे आपण सर्वांनी जोमाने कामाला लागू, परत एकदा निवडणूक जिंकण्याचा उद्देश पुढे ठेवून कार्य करूया आणि जिंकूया, असा विश्वास व्यक्त केला. यावेळी सभेच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष अँड येसुलाल उपराडे तर मार्गदर्शक म्हणून माजी मंत्री राजकुमार बडोले, सामाजिक न्यायमंत्री उपस्थित होते. सोबत आमदार विजय रहांगडाले, जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रहांगडाले, माजी आमदार हेमंत पटले, माजी आमदार खोमेश रहांगडाले, तालुका अध्यक्ष संजय बारेवार, तर अतिथी म्हणून पंचायत समिती सभापती मनोज बोपचे, कृबात सभापती गिरधारी बघेले, जिल्हा महामंत्री सीता रहांगडाले, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मण भगत, तसेच जिल्हा परिषद सभापती विश्वजित डोंगरे, जिल्हा परिषद सदस्य शैलेश नंदेश्वर, मोरेश्वर कटरे, चित्रकला चौधरी, राजकुमार यादव, माजी नगराध्यक्ष आशिष बारेवार आणि प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
Preview.